नमस्कार ताई. अं, आपल्या माऊली गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, अं, हे फुलवातीच्या मशीन, समयवातीच्या मशीन किंवा हाताने वाती करण्याचा गृहउद्योग असतो, तर हे आपण महिलांना घरी बसून देतोय आणि महिलाही त्याचा छान म्हणजे त्याच्या त्या संधीचा छान उपयोग करतायत. तर आज तसंच आपले हे यूट्यूब चॅनल जे आहे माऊली गृहउद्योग, तर त्याच्यावर आपल्या ताईंनी ह्या ताईंनी ॲड बघितली होती आणि ह्या ताई संभाजीनगर जिल्ह्यातील बिडकीन येथील आहे आणि खास म्हणजे माझ्या माहेरच्या ताई आहेत ह्या. तर आज ताई इथं आल्या होत्या, त्यांनी पण आपल्या यूट्यूबला हे व्हिडिओ वगैरे बघितला होता. तर अ, त्यांनी आज आपल्या इथं येऊन सेमी सेमी ऑटोमॅटिक समईवात मशीन बुक केली होती आणि त्याच्यावर आपण जे एक अ, आज ऑफर टाकणार आहोत आषाढी एकादशी निमित्त की सेमी ऑटोमॅटिक जी मशीन आहे तर ती जर तुम्ही आज बुकिंग केली तर त्या मशीनवर तुम्हाला एक छोटी अ, फुलवातीची मशीन, सर ती मशीन दाखवा एक मिनिट. अ, फुलवातीची मशीन आहे तर ती तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे याच्यामध्ये. म्हणजे याच्यामध्येच तुम्हाला एका गृहोद्योगात दोन गृह दोन गृहोद्योग, एक दुसरा गृहोद्योग फ्री मिळणार आहे याच्यामध्ये. तर ह्या ह्याच्यावर ज्या वाती तुम्ही वाती करणार आहात अं, फुलवाती, ते पण आम्ही तुमचा माल रिटर्न घेणार आहोत. तर आज ताईंना विचारूया, ताईंनी आज आपल्या माऊली गृहोद्योगच्या ऑफिसला भेट दिली आहे, तर ताईंना विचार आपल्या इथं येऊन कसं वाटलं ताईंना वगैरे ट्रेनिंग घेऊन वगैरे. ताई.
नमस्कार. माऊली उद्योगाच्या फाउंडर अंजली ताईंना त्यांनी सुरू केलेला उद्योग हा एक रोजगार म्हणून नाही तर एक समाजसेवा स्व- आणि महिलांचं स्वावलंबीकरण आणि एक रोजगार तर भेटतोच भेटतो आणि महिला चूल मूल याच्या पुढे जाऊन काहीतरी कमवू शकता कुटुंबासाठी. आणि त्यांनी सुरू केलेला उद्योग हे हे रोजगार नाही तर एक समाजकार्य आहे खूप मोठं.
आज ताईंनी आपल्याकडे येऊन समयावतीची मशीन बुक केलेली आहे आणि या पुढील वाटचालीसाठी ताईंना खूप खूप शुभेच्छा. ताई पण एक दिवस एक उद्योजिका होणार आहेत आता आणि त्या वाटचालीकडे ताईंनी पाऊल ठेवलेले आहेत असं ना की नाही. ताई तुम्हाला खूप खूप अं, जय शुभेच्छा आणि इथं आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.